नमस्कार मित्रांनो, Writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या लेखक मित्र चॅनलवर आपण अनेक स्पर्धांची माहिती सांगत असतो, जेणेकरून अगदी तुम्ही कुठल्याही शहरात, गावात, कुठेही असाल तर तुम्हाला ही माहिती कळेल आणि या स्पर्धेमध्ये भाग घेता येईल. सो आजही मी एक अशी कथा स्पर्धा आणली आहे ज्याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. पण याशिवाय या यूट्यूब चॅनलवर विशेषतः कंटेंट रायटिंग या क्षेत्राबद्दल भरपूर माहिती सांगितली जाते, भरपूर जॉब्स असतात. सो जर तुम्हाला लिखाणाची आवड आहे आणि तुमचं जे लेखन कौशल्य आहे ते व्यवसायात चेंज करायचं जर तुम्हाला इच्छा असेल तर जरूर कंटेंट रायटिंग शिकून घ्या. आजवर मी 24 वर्कशॉप केले आहेत, म्हणजे आजची तारीख बघा 2023 डिसेंबर महिना चालू आहे. सो असे वर्कशॉप चालू आहेत. सो तुम्हालाही याच्यामध्ये सहभागी व्हायचं असेल तर जरूर व्हा. डिस्क्रिप्शनमध्ये वर्कशॉपविषयीची माहिती आहे, जरूर वाचा आणि मला संपर्क करा. सो आज मी सांगणार आहे स्पर्धेची माहिती. ही मराठी कथा स्पर्धा आहे, साहित्य संघ पुणे यांनी आयोजित केली आहे. पुण्यातली आहे, पण तुम्ही पुण्याच्या बाहेर जरी असाल तरीही या स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकता. आणि विशेष म्हणजे ही एक वेगळी स्पर्धा आहे. म्हणजे तुम्हाला माहिती असेल मी या चॅनलवर कथा स्पर्धा, कविता स्पर्धा, एकांकिका स्पर्धा वगैरे सांगितल्यात, पण ही कथा स्पर्धा वेगळी का आहे? कारण यांनी कथेचा अर्धा भाग त्यांनी लिहिलेला आहे, तर ती कथा पूर्ण तुम्हाला करायची आहे. सो अशी ही अपूर्ण कथा स्पर्धा म्हणता येईल अशी कथा आहे. सो अर्धा भाग मी तुम्हाला सांगणारच आहे, त्याच्या पुढे तुम्हाला ती कथा लिहायची आहे आणि ती लिहून त्यांनी दिलेल्या पत्त्यावर पाठवायची आहे. सहभागी कोणीही होऊ शकतं, काहीच हरकत नाही. फक्त त्यांच्यापर्यंत कथा पोहोचण्याची तारीख आहे 30 डिसेंबर 2023. सो ही तारीख लक्षात ठेवा. ओके. आणि त्यांनी 400 शब्दामध्ये कथेचा पूर्वार्ध दिलेला आहे आणि तुम्हाला पुढे 200 ते 300 मध्ये कथेचा दुसरा भाग लिहून पाठवायचा आहे. आता हे लिहून मी म्हटले म्हणजे प्रॉपर तुम्हाला पेन पेपरवर लिहून पाठवायचं आहे, पत्रात लिहून पाठवायचं आहे. डिजिटली त्यांना काही लिहून नको आहे, ईमेल किंवा डिजिटल तुम्ही PDF वगैरे असं काही नको आहे. सो ज्यांना पेन पेपरवर जर अर्धा भाग तुम्ही लिहू शकत असाल तर लिहा आणि पोस्टाने लवकरात लवकर पाठवा. कथेला शीर्षक द्यायचं आहे, त्यांनी कथेला शीर्षक कुठलंच दिलेलं नाही आहे. आणि कथा ही 2 प्रती पाठवायच्या आहेत, म्हणजे एक जी तुम्ही लिहिलेली असेल पेननी आणि दुसरी प्रत ही त्याची झेरॉक्स. सो अशी संपूर्ण कथा लिहून पाठवायची आहे.
दोन प्रती तुम्हाला पाठवायच्या आहेत. त्यांची प्रवेश फी आहे अगदी 50 रुपयेच आहे, जास्त नाही आहे. त्यांची ती तुम्ही पाकिटात घेऊन पाठवलं तरी चालेल, पोस्टातर्फे किंवा पोस्ट तिकिटांच्या स्वरूपात द्यायची आहे. रोख किंवा पोस्ट तिकीटं 50 रुपये. कथेच्या खाली सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, कथेच्या खाली स्पर्धकाचे नाव, पत्ता, फोन किंवा मोबाईल नंबर, WhatsApp number टाकायचा आहे. कारण ह्या कथेचा ज्या वेळेला पारितोषिक वितरण किंवा जेव्हा निकाल लागेल त्यावेळेला तुम्हाला संपर्क करायला त्यांना सोपं जाईल आणि जे विजेते आहेत त्यांच्यापर्यंत हे स्वतः पोहोचणार आहेत. सो प्रत्येक कथेला पोचपावती वगैरे असं मिळू शकणार नाही, कारण त्यांनी तसंही पोस्टांनी पाठवायला सांगितलंय. पूर्ण कथा झेरॉक्स पूर्वार्धासह तुम्हाला 30 डिसेंबर पूर्वी मिळणे आवश्यक आहे, ते मगाशी सांगितलं मी. आणि ह्यांचं पारितोषिक आणि निकाल कधी लागणार आहे? जानेवारी 2024मध्ये त्यांचा निकाल लागणार आहे. जानेवारी एंड असेल किंवा फेब्रुवारीच्या पूर्वार्धात पण लागू शकतो. जर तुमची स्पर्धा कथा जिंकली तर तुम्हाला ते फोन नंबर कळवणार आणि तुम्हाला पारितोषिक वितरणालाही बोलवतील. सो ही पुण्यात आहे. त्यांनी पत्ता पण दिलेला आहे. पत्ता तुम्हाला वाचून दाखवते. हा तर आपला टेलिग्राम चॅनलवर पण असणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. कथा ही निहार प्रकाशनाच्या पत्त्यावर पाठवावी. निहारा प्रकाशन, पत्ता 985 सदाशिव पेठ, भूपती कॉम्प्लेक्सजवळ, ज्ञानप्रबोधिनी, पुणे 30. आणि महत्त्वाचं, कथा ईमेल व्हॉट्सअपद्वारे स्वीकारली जाणार नाही, त्यामुळे तुम्हाला पोस्टाने लिहूनच कथा पाठवायची आहे. हा पत्ता मी देते, डिस्क्रिप्शनमध्ये असेल. आता कथा काय, कारण अर्धी कथा ही माझ्याकडे आणि अर्धी तुमच्याकडे, अर्धी तुम्हाला लिहायची आहे. सो कथा मी वाचूनही दाखवते आणि जरा लक्षपूर्वक ऐका. पहिल्यांदा जर तुम्ही तुमच्या लक्षात राहणार नाही, सो दोनदा व्हिडिओ ऐकला तरी चालेल. सो कथेला सुरुवात करू. कथेचं नाव काहीही नाही. ओके, सो कथा मी वाचते. गौरी आज ऑफिसमधून तासभर लवकर निघाली. डोकेदुखीने ती बेजार झाली होती. घरी जाऊन कधी एकदा विश्रांती घेते असं तिला झालं होतं. मराठे सरांनी विना तक्रार परवानगी दिली न ती सहकार नगरमधील तिच्या घरी पोहोचली. दार नुसते लोटलेले होते. हळूच ती आत आली आणि समोरचे दृश्य पाहून दिडमूड झाली. काय बोलावे, काय प्रतिक्रिया द्यावे हे तिला कळेना. ती शेजारच्या खोलीत गेली. दार लावून घेतले आणि कॉटवर अंग टाकताच तिच्या डोळ्यातून आसवे ओघळली. एखाद्याच्या आयुष्याला इतकी वाटावळणा का लागतात?
प्रत्येक प्रसंग आपल्या सहनशीलतेची कसोटी का पाहतो हे तिला कळेना. 6 महिन्यापूर्वी विमलाताई, जे शेखरची आई म्हणजे तिची सासू वारली अन तिच्या मनाला पटत नसतानाही तिने सुटकेचा निश्वास टाकला होता. मनावरचा एक ताण हलका झाला होता. गेली 18 वर्ष तिने हा ताण सहन केला होता. परिस्थिती स्वीकारली होती. मनाला खंगत कुरतडत असतानाही तिने स्वतःला शांत राखले होते आणि वयाने वाढणाऱ्या ऋतुजाला परिस्थितीला शांतपणे सामोरे जाण्यास तयार केले होते. ती खूप बेचैन झाली. स्फुंदून स्फुंदून रडू लागली. यावेळी शेखर जवळ हवा होता. तोच यातून शांतपणे मार्ग काढू शकेल असं तिला वाटलं. शेखरशी लग्न करून ती या घरात आली तेव्हा ऋतू फक्त 5 वर्षाची होती. तिला सुखात ठेवायचे हा तिचा ध्यास होता. विवेकच्या अपघाती निधनानंतर तिने हा निर्णय घेतला होता, कारण ती अवघी 24 वर्षाची होती. खूप मोठे आयुष्य पुढे होते. शेखर विधूर होता. त्याचा मुलगा सुव्रत फक्त 2.5 वर्षाचा होता. आजीचा अतिशय लाडका होता. शेखरच्या मुलाला एकुलते एक नातू म्हणून विमलाबाई त्याला प्राणापलीकडे जपत होत्या. विमलाबाई म्हणजे तिच्या सासूबाई. आईविना लेकरू म्हणून त्याचे अतोनात लाड करत होत्या. शेखरनी पुन्हा लग्न केले तरी ते कुमारिकेशी करावे हा त्यांचा आग्रह होता. पण शेखरने आईचा विरोध पत्करून गौरीशी विवाह केला होता. त्यावेळी शेखरनी म्हटले होते, गौरी, मी ऋतूला वडिलांचे प्रेम देईल. तूही सुव्रतला तुझा मुलगा समज. भेदभाव आपण दोघेही करायचे नाही. जमेल ना? शेखर, मी वचन देते, मी दोघांमध्ये भेदभाव करणार नाही. क्वचित रागवले तरी ते त्याच्या भल्यासाठीच असेल. फक्त एक अट आहे गौरी, शेखर म्हणाला. माझ्या आईला तू कधीही दुखावू नकोस, कधीही तिचा अपमान करू नकोस. माझा अपमान केलास तर एक वेळ चालेल, पण या घरात माझ्या आईचा अपमान होता कामा नये. भावूक होऊन बोलणाऱ्या शेखरला तिने तसं वचन दिले आणि ते अखेरपर्यंत पाळले होते. शेखर शाळेत असताना तिच्या वर्गात होता. योगायोगाने जोडीदार शोधताना दोघे एकत्र आले होते. गौरीने सुव्रतला आपलेसे करण्याचा खूप प्रयत्न केला होता, पण ती अपयशी ठरली. कारण विमलाताईंना सुव्रतने तिला आई म्हणावे हे कधीच वाटले नव्हते आणि ऋतुजाच्या वाट्यालाही आजीचे प्रेम कधी मिळाले नाही. आणि आज गौरी सुन्न झाली होती. मुलीविषयीची पाहिलेली तिची सगळी स्वप्ने इथेच त्यांची अर्धी कथा संपते. म्हणजे पुढे काय झालं की गौरीनी असं काय पाहिलं होतं की ती इतकी दुःखी झाली होती, त्या खोलीमध्ये काय घडलं होतं. सो असा तुम्हाला पुढचा उत्तरार्ध लिहायचा आहे, 300 ते 400 शब्दामध्ये लिहायचा आहे आणि या स्पर्धेत पाठवायचा आहे. इंटरेस्टिंग आहे कॉम्पिटिशन, जरूर सहभागी व्हा. All the best. काही डाऊट असेल तर जरूर कमेंट करा किंवा ही कथा मी टेलिग्रामवर देते, Whatsapp चॅनल पण आहे आपला, तिथे देते. हवी असेल तर जरूर कमेंटमध्ये सांगा, मी तशी तिकडे पेस्ट करेल. Thank you and all the best.